रोज बाथरूममध्ये स्ट्रगल होतोय का? प्रेग्नन्सीमध्ये ब्लिडिंग आली आहे का? किंवा दिवसभर बसल्यावर बर्निंग सेन्सेशन वाटतोय का? नमस्कार, मी आहे डॉक्टर निहार चांडक आणि आज आपण बघणार आहोत पाईल्सचे खरं कारण, कॉन्स्टिपेशनपासून सुरू होऊन लाईफस्टाईल हॅबिट्स आणि इवन जेनेटिक कारणपर्यंत आपण सगळं समजून घेणार आहोत. काही गोष्टी तुम्ही रोज करताय, पण कदाचित लक्षातच येत नाहीये की त्या पाईल्सला तुम्ही निमंत्रण देत आहात. पाईल्सचे सर्वात कॉमन कारण आहे कॉन्स्टिपेशन, म्हणजेच बद्धकोष्ठता. जेव्हा स्टूल्स कठीण असतो आणि जोर लावा लागतो, तेव्हा आपले रेक्टल वेन्सवर खूप प्रेशर येतो. जितका जास्त स्ट्रेन, तितका जास्त चान्स पाईल्स डेव्हलप होण्याचा. टॉयलेट सीटवर जास्त वेळ बसणं, बॉवेल हॅबिट्स इरेग्युलर असणं आणि पोट साफ करण्याचे जे सिग्नल्स असतात त्याला इग्नोर करणे, हे सगळे पाईल्ससाठी परफेक्ट सेटअप आहे. कॉन्स्टिपेशन टाळलं म्हणजे पाईल्स टाळलं. दुसरा मोठा कारण आहे डाएट. डाएट हा एक मोठा फॅक्टर आहे. याच्यात low fibre diet, junk food आणि पाणी कमी पिणे हे सगळं कॉन्स्टिपेशन वाढवतो. पण डाएटवर आपला नेक्स्ट एपिसोड पूर्ण आधारित असेल. पाईल्स डाएट, बेस्ट आणि वर्स्ट फूड याच्यावर आप- आपण डिटेल डिस्कशन करणार आहोत, सो स्टे ट्यून्ड. तिसरं कारण आहे प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सीच्या काळात पाईल्स होणं खूप कॉमन आहे. हॉर्मोनल चेंजेस, बेबीचं ग्रोईंग प्रेशर आणि प्रेग्नन्सी कॉन्स्टिपेशन याचं एक कंबाईंड इफेक्ट्स पाईल तयार करतो. यावर सविस्तर आपण चर्चा करणार आहोत आपल्या पुढच्या काही एपिसोड्समध्ये. बऱ्याच लोकांना म्हणणं असतंय, मला कॉन्स्टिपेशन नाही तरी पण पाईल्स झालाय. चला बघूया लपलेले कारण. सेडेंटरी लाईफस्टाईल, दिवसभर ऑफिसमध्ये बसलेलं राहणं, कमी हालचाल यामुळे ब्लड फ्लो मंद होतो आणि वेन्समध्ये ब्लड पूल होतो आणि पाईल्स तयार होतो. प्रत्येकी तीस ते चाळीस मिनिट थोडंफार चालणं गरजेचं आहे. ओबेसिटी किंवा लठ्ठपण, पोटावर चरबी असल्याने रेक्टमवर कॉन्स्टंट दबाव येतो, ॲक्टिव्हिटी कमी होते आणि पाईल्सचा रिस्क दुप्पट होतो. हेवी लिफ्टिंग, जिममध्ये किंवा फिजिकल कामात अचानक वेट उचलल्याने रेक्टल वेन्स ताणले जातात. फॅमिली हिस्ट्री, जर आई वडिलांना किंवा कुठल्याही नातेवाईकांना पाईल्स झाला असेल तर तुमच्या जेनेटिक रिस्क वाढलेला असतो. त्यामुळे प्रिव्हेन्शन आणखीनच गरजेचं आहे. ओल्ड एज, जसं जसं वय वाढलं की बॉडीची टिश्यू स्ट्रेंथ कमी होते आणि थोडंफारही प्रेशरसुद्धा पाईल्स निर्माण करू शकतो. क्रोनिक डायरिया किंवा inflammatory bowel syndrome, chronic diarrhoea किंवा इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, ज्याला आपण I B S म्हणतो. वारंवार संडासाला गेल्याने एनल लायनिंग इरिटेट होतात आणि त्या इरिटेशनमुळे सुद्धा पाईल्स होतो. पाईल्स ही फक्त बिमारी नाही, ती एक बॉडीची वॉर्निंग सिग्नल आहे. आपण रोज काय करतोय त्यावर ती आपल्याला इशारा देते. टॉयलेटमध्ये फोन घेऊन बसणं, कमी पाणी पिणं, कॉन्स्टिपेशनला इग्नोर करणं, स्वतःहून स्वतःचं ट्रीटमेंट करणं, जसं बिना चेकअप कुठलीही क्रीम लावणे, हे सगळे बॅड हॅबिट्स पाईलला ट्रिगर करतात. चला आता बघूया पाईल्स टाळण्यासाठी पाच सोपे उपाय. नंबर एक, दररोज अडीच ते तीन लिटर पाणी पिणे. नंबर दोन, फायबर रिच डाएट घ्या. डाळ, फळ, भाज्या याच्यावरती आपण आणखीन डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. नंबर तीन, वॉक आणि हलकंसं योगा करणे. नंबर चार, टॉयलेटचं फिक्स टाईम ठेवा आणि जास्त वेळ बसू नका. नंबर पाच, हेल्दी वेट मेंटेन ठेवा. हे चेंजेस केले तर पाईल्स तुमच्यापासून दूर राहील. तर मित्रांनो, आज आपण शिकलो पाईल्सची खरं कारणे आणि त्याचे सायन्स. पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत पाईल्स डाएट, काय खावं आणि काय टाळावं. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला वाटते की लाईफस्टाईल किंवा डाएट या तुमच्यासाठी बिगेस्ट ट्रिगर आहेत? मी आहे डॉक्टर निहार चांडक. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा.